नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 12जून आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत. बघू शकता मित्रांनो, आज पहिल्यांदा ग्राउंडला लिलाव चालू केले. शेडमध्ये पण आहे आवक, दोन्ही शेड पूर्ण पॅक झालेले. मित्रांनो, आजची आवक आहे साधारणतः 800-900 ट्रॅक्टर. इथं ग्राउंडला 200-300 ट्रॅक्टर आहे साधारणतः. फर्स्ट लाईनचा लिलाव झाला आहे, सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. बघू आजचे काय बाजारभाव आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. मित्रांनो, फर्स्ट आणि सेकंड लाईनला रेट कमी राहतात, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट तिसऱ्या लाईनपासून व्हिडिओ चालू केला आहे. तर बघू आजचे काय बाजारभाव आहे. काय गेला मित्रा? 2600. कुठला माल आहे? निळवंडीचा माल आहे. 2600 रुपये गेला आहे. बघू शकता मालाचा कलर वगैरे चांगला आहे, मालाला क्वालिटी, मीडियम साईज माल आहे. 2600 रुपये काढलाय. बियाणं कोणतं मित्र आहे? नाही सांगताय ना. काय गेला पाहुणे? काय गेला?
2360.
2360 रुपये. बघू शकता 2360 रुपये गेलाय. साईज मिक्सचर आहे मित्रांनो, लहान मोठे. 2360. कुठला माल आहे? बहादुरीचा माल आहे. 2360 रुपये गेला. रेट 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 काय बाजार भाव? काय भाव गेला मित्रा? 2260. 2260 रुपये गेलाय. बघू शकता मीडियम माल आहे मित्रांनो, 2260 रुपये गेलाय. क्वालिटा वगैरे मिक्सचर आहे अर्धा, बघू शकता. कुठला माल आहे मित्रा?
तालुका
साक्री तालुका. काय भाव गेला? 2400 रुपये. कुठला माल आहे? कोराट्याचा माल आहे. 2400 रुपये गेलाय. बघू शकता साईज वगैरे चांगली आहे, 45-50 mm साईज आहे. ठीक आहे, कलर वगैरे चांगला आहे. काय गेला पिकअप मधला?
2250.
2250. बघू शकता 2250 रुपये गेलाय. बारीक माल आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे, बघू शकता. ठीक आहे, 2250 रुपये. काय गेला पाहुणे? 2360. कुठला माल आहे? सटाण्याचा माल आहे. 2360 रुपये गेलाय. हो का? सबस्क्राईब करा पिंपळगाव व्हेजिटेबल. बघू शकता. ठीक आहे, साईज लहान मोठी आहे, सटाण्याचा माल आहे. पावती कुठे?
तांदूळवाडी म्हणून गाव आहे.
2360. पुढे बघू. खात काय गेली? 1500 रुपये. 1500 रुपये खात गेली, बघू शकता 1500 रुपये. काय बाबा गेली बाबा गोल्टी? 1751 रुपये गोल्टी गेली, बघू शकता 1751 रुपये. कुठला माल आहे? बोरगावचा माल आहे. 1751 रुपये. काय गेले मित्र? 2325. कुठला माल आहे? शिरसगावचा माल आहे. 2325 रुपये गेला आहे. बघू शकता साईज वगैरे 45-50 mm साईज आहे. मीडियम माल मिक्सचर आहे, बघू शकता बारीक माल.
काय गेला पाहुणे? 2500 रुपये. कुठला माल आहे? देवपूरचा माल आहे. 2500 रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे मालाला. 2500 रुपये. काय गेला मित्र? 2400 रुपये. कुठला माल आहे? वडांगळीचा माल आहे. 2400 रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम साईज आहे. 2400 रुपये. कलर वगैरे चांगला आहे. ठीक आहे. काय गेला पाहुणे? 2250 रुपये. मीडियम माल आहे, बारीक. बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा. Pimpalgaonvejetabalmarket subscribe करा. बघू शकता. ओके. काय गेला पाहुणे? 2409. 2409 रुपये गेलाय. बघू शकता, गावठी माल आहे हा. कुठला माल आहे?
साडगाव.
साडगावचा माल आहे. बघू शकता, मालाला क्वालिटी आहे. मीडियम साईज माल आहे. 2409 रुपये गेलाय. काय गेला पाहुणे? काय गेला? 2425. कुठला माल आहे? माल कुठला आहे? कुठं आले? वडा वड्याचं. ठीक आहे. 2425 रुपये गेलाय. बघू शकता साईज 45, 50, 55. बघू शकता, कलर वगैरे ठीक आहे.
कोणा टेलिकास्ट चालू आहे?
काय काय?
कोणाला टेलिकास्ट करतात?
यूट्यूबला पिंपळगाव व्हेजिटेबल सबस्क्राईब करा. काय गेला? 2425. 2425 रुपये गेलाय. बघू शकता, लहान मोठा मिक्सर आहे, मिक्स साईज आहे. हा, कमी झाला आज. काय गेला पाहुणे? 2381. बघू शकता, 2381 रुपये गेलाय. मिक्स साईज आहे याच्यात पण. काय गेला? 2552. कुठला माल आहे?
ओन सुक्याना.
ओन सुक्याना, निफाड तालुका. बघू शकता मालाची क्वालिटी, कलर बघू शकता. मालाला क्वालिटी मित्रांनो, कलरफुल आहे, पूर्ण लाल कलर आहे. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. बघू शकता, क्वालिटी माल आहे, बेलाचं बियाणं आहे. मित्रांनो, आपण तिसऱ्या लाईनचा लिलाव बघितला, आता चौथ्या लाईनचा लिलाव बघू. चौथ्या लाईनचा लिलाव पुढे गेलाय, बघू चौथ्या लाईनचे काय रेट आहे. काय गेला मित्रा? 2381. 2381 रुपये गेलाय. बघू शकता, मालाची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. ठीक आहे. काय गेला पाहुणे? काय गेला?
हा, 23 रुपये गेला.
तिकडचा आहे का? ठीक आहे, पुढचा बघू. 2300 रुपये गेलाय. बघू शकता, 2300 रुपये. हलका माल मिक्सर आहे का अर्धा. ठीक आहे.
काय गेली गोल्टी मित्रा?
1560.
1560. बारीक गोल्टी आहे, बघू शकता. 1560 रुपये गेली. काय गेला मित्रा? 2500 रुपये. कुठला माल आहे? चांदवडचा माल आहे.
नांदोडी ना.
नांदुर्डीचा माल आहे. ठीक आहे, नांदुर्डीचा माल आहे. 2500 रुपये गेलाय. बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. बाकीची साईज 45-50 mm साईज आहे. बघू शकता, मीडियम साईज माल आहे. पिंपळगाव व्हेजिटेबल सबस्क्राईब करा. काय गेला?
दिले लावलं काय?
2200 रुपये. कुठला माल आहे? गावठी माल आहे मित्रांनो, बघू शकता. 2200 रुपये गेलाय. ठीक आहे, साईज वगैरे चांगली आहे. 2200 रुपये. मित्रा, काय गेला हा? याचा भाव सांगतोय नाही.
तो 2400 काय
2400 रुपये. 2400 रुपये गेला हा, बघू शकता. 2400 रुपये. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का? 2400 रुपये गेला. काय गेला आपला?
2252.
2252. कुठला माल आहे? 2252 रुपये गेलाय. बघू शकता, सफेद चट्टे वगैरे मालाला एक अर्धे. 2252 रुपये गेलाय. काय गेला आपला? 2431. काल होता का आपला? 2431 रुपये गेलाय. बघू शकता, स्टोअरचा माल साडीतला. काल 2752 गेला होता, आज 2431 रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो, कालचं ना आजचं डिफरंट पडलाय. काय गेला? 2525. 2525 रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे, मिक्स साईज आहे, लहान मोठी. बघू शकता. ठीक आहे, कलर ओके. काय गेला पाहुणे हा? काय गेला हा? 2130. बघू शकता, हलका माल आहे थोडा. 2130 रुपये गेलाय. कलर कमी आहे एकदम. 2130 रुपये. काय गेला मित्रा? काय गेला?
2711.
2711. बघू शकता, 2711 रुपये गेलाय. मालाला क्वालिटी मित्रांनो. 2711 रुपये. मित्रा, बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. हा काय गेला?
हा 2641.
हा 2641 रुपये गेलाय. हा पण गावठी माल आहे मित्रांनो, बघू शकता. क्वालिटी माल आहे. जवळपास एक साईज माल राहता यांचे, बघू शकता. काय गेला मित्र? 2560. 2560 रुपये गेलाय. हा पण गावठी माल आहे. 2560 रुपये. बघू शकता, 35, 40, 45, 50 मिक्स साईज आहे.
काय गेला मित्रा?
2560.
2560. कुठला माल आहे? 2560 रुपये गेलाय. बघू शकता, गावठी माल आहे हा पण. गोल्टा मिक्सचर आहे याच्यात. बघू शकता, 2560 रुपये. मालाला क्वालिटी मित्रांनो. काय गेला? 2527. गुलाबी कलर आहे. बघू शकता, 2527 रुपये गेलाय. ठीक आहे, लहान मोठी साईज मिक्सचर आहे. काय गेला?
25.
2500 रुपये. बघू शकता, 2500 रुपये. एक अर्धा हलका माल मिक्सचर आहे. ठीक आहे, कलर कमी आहे मालाला. 2500 रुपये काढलाय.
200, 200-250 रुपये ठोकली ना.
200-250 रुपयाने कमी गेलाय आज. काय गेला मित्रा? 2580. ठीक आहे, मिक्स साईज आहे. 2580 रुपये गेलाय. बघू शकता, लहान मोठा मिक्सचर आहे. 2580 रुपये. कलर चांगला आहे मालाला. गोल्टी काय गेली?
1865.
1865 रुपये. गोल्टा आहे मित्रांनो, 1865 रुपये गेलाय. बघू शकता. काय म्हणते पाहुणे, काय भाव गेला? 2460 रुपये. 2460 रुपये गेलाय. बघू शकता, 2460 रुपये. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. मालाला कलर चांगला आहे. लोखंडेवाडीचा माल आहे हा. ओके. मित्रांनो, आपण तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा लिलाव बघितलाय. आता पाचव्या लाईनचा लिलाव चालू आहे. बघू काय बाजारभाव आहे. काय गेला मित्रा? 2711. कुठला माल आहे? बघू शकता, 2711. गावठी माल आहे मित्रांनो. 2711 रुपये गेलाय. ठीक आहे, मालाला क्वालिटी. बियाणं कोणतं मित्र आहे? ॲग्रीवेलचं बियाणं आहे. काय गेला आपला? 2575. कुठला माल आहे? ठीक आहे, 2575 रुपये गेलाय. बघू शकता, मालाला क्वालिटी मित्रांनो. एक साईज माल जवळपास. कलर चांगला आहे मालाला. काय गेला आपला? 2696. कुठला माल आहे?
सावरपाडा.
सावरपाड्याचा माल आहे. बघू शकता, कलर चांगला आहे मालाला. 2696 रुपये गेलाय. मीडियम माल आहे मित्रांनो. 2696 रुपये. काय गेला?
2661.
2661. बघू शकता, 2661 रुपये गेलाय. गावठी माल आहे मित्रांनो हा. बघू शकता मालाची क्वालिटी, कलर वगैरे. काय गेला बाबा?
27.
हा पण गावठी माल आहे. 2700 रुपये गेलाय. बघू शकता, 2700 रुपये. मालाला क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. काय गेला मित्रा? 2200 रुपये. हा 2200 रुपये गेलाय. बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा.
हलका माल मिक्सचर आहे एक अर्धा, बघू शकता, सफेद चट्टे वगैरे. काय गेला बाबा? 2500 रुपये. कुठला माल आहे? सावरपाड्याचा माल आहे. 2500 रुपये गेला आहे. बघू शकता, मालाला क्वालिटी आहे आपण, कलर वगैरे चांगला आहे, क्वालिटी माल आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल.